नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आज पायी नर्मदा प्रदक्षिणेचा आमचा आहे बावन्नवा बावन्नावा दिवस. तर आम्ही आहोत बडवा येथील नागेश्वर मंदिर येथे. हे मंदिर म्हणजे फारच पुरातन आहे आणि या मंदिराचा म्हणजे इथे रेवाकुंड आहे आणि आम्ही पायी नर्मदा प्रदक्षिणेचा असल्यामुळे आम्ही मंदिरात दर्शनाला जाऊ शकत नाही. रेवाकुंड मी तुम्हाला दाखवतो. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ही रेवाकुंड आणि इथून खालून धारा असल्याने, धार नाही, पाणी साठलेले असल्याने आणि वर पूल आहे, त्यामुळे आम्ही मंदिरात जाऊ शकत नाही. इथूनच काय असेल ते दर्शन घेता येईल. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. असे हे बडवा येथील नागेश्वर महादेव मंदिर परिसर. हे माता नर्मदेचं पाणी, पाण्यातील मासे, त्यात काही पांढरे पण आहेत, बघू शकता. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. मंदिर परिसर खूप सुंदर असा आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. असे हे नागेश्वर महादेव मंदिर बडवाहा येथील पुरातन आहे, फार पुरातन आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे.